चला, बाप्पांची आरती चालू आहे. आता तुम्ही म्हणणार, बाप्पा तर उठले, पण मला एक वर्षासाठी बाप्पांना ठेवायचं होतं आणि मला आहे ना बाप्पांची सेवा करायची आहे, त्यासाठी तर बाप्पांना ठेवून घेतलेलं आहे. आणि सोबत आहे ना बालगणेशाला पण सोबत बसवलेलं होतं. तर मग या बाप्पांना ठेवलं आणि बालगणेशाचं विसर्जन केलं. आता आरती चालू आहे इथं. तर मला आहे ना कधीचे, म्हणजे माझं तेव्हा यूट्यूब चॅनल पण नव्हतं, तेव्हाची माझी खूप इच्छा होती, म्हणजे असं सोनाराकडे जायची का मी, त्यांचा गणपती बाप्पा बघून मला अशी इच्छा व्हायची. मी त्यांना विचारायची, "दादा, बाप्पांचं विसर्जन का नाही केलं?" ते म्हणे, "छान राहतं वर्षभर बाप्पांना ठेवायचं आणि दुसऱ्या वर्षी जेव्हा का नवीन बाप्पा आणले ना त्यांना ठेवायचं आणि हे वर्षभर राहिले ना त्या बाप्पांचं विसर्जन करायचं आणि दोघं बाप्पांना आहे ना बसवायचं." आता मी हा बाप्पा ठेवला ना, आता पुढच्या वर्षी आहे ना दुसरा बाप्पा आणेल, मग दोघं बाप्पांना मी बसवेल आणि मग या बाप्पाचं विसर्जन करेल आणि त्या बाप्पाला मी वर्षभरसाठी ठेवणार. तर चला म्हटलं, माझी आता मी मग घरामध्ये तेव्हा काही चालायचं नाही, मग कोणीच मला बाप्पाला राहू द्यायचे नाही. तर त्यासाठी मी यावर्षी म्हटलं मी माझी इच्छाच पूर्ण करणार आहे. तर त्यासाठी यावर्षी मी बाप्पांना ठेवलं. आणि बघा, बाप्पा तर उठून गेले. आता लहान बाप्पाचं विसर्जन केलं गेलं आणि या बाप्पांच्या आता यांच्या स्थानवर बसून दिलं. आता वर्षभरसाठी इथंच राहणारे हे बाप्पा याच जागेवर, म्हणून त्यांच्या स्थानवर त्यांना बसून दिलेले आहे. आणि आता राशा आम्ही आरती करून घेतोय. त्यानंतर बघा, तुम्हाला आता वर्षभर बाप्पांचं, रोजच बाप्पांचं व्हिडिओद्वारे दर्शन होणार आहे. घ्या तुम्ही पण आशीर्वाद बाप्पांचा. तर आता आरती झाली, बाप्पांना आता नैवेद्य देते. प्रसाद आणलेला आहे बाप्पांसाठी. तर आता इथं प्रसाद ठेवून घेतलेला आहे आणि सर्वांना वाटून पण दिला प्रसाद ठेवल्यानंतर. तर माझी खूपच इच्छा होती, त्यासाठी मी बाप्पांना ठेवलेले आहे. आता प्रसाद सगळ्यांना वाटून देणार आहे मी. त्यानंतर ते बाप्पांचं जे विसर्जन केलं ना आम्ही, तर तेव्हा घरी कोणीच नव्हतं, मी एकटीच होती. राकेश पण आणि अंशू पण बाहेर गेले होते, मग मी एकटीच होती. मग मी त्यासाठी खूप धावपळ पण होत होती. मोदक बनवले, स्वयंपाक केला आमच्या दोघांचा, पण व्हिडिओ घेण्यासाठी कोणी नव्हतं. त्यासाठी मी ना माझ्या घरच्या बाप्पांचं विसर्जनचा व्हिडिओच घेतलेला नाही आहे. आणि बघा, आम्ही आहे ना त्याच्या आदल्या दिवशी गणपती, आमच्या माळीवाडाचा राजा आहे हा, या गणपती बघायला गेले होते आम्ही. तिथं बघा मस्तपैकी हे बँडचा इथं प्रोग्राम चालू होता आणि हिनाताईंच्या हातची इथं आरती होती. राकेश पण येणार इथं. तर असं हे मस्त त्यांचा प्रोग्राम चालू होता. बघा, खूप छान आहे ना, मस्त. आणि सकाळी लगेच बाप्पांचं विसर्जनाची तयारी होती. तर बघा, खूप गर्दी, खूप गर्दी. म्हणजे आमच्या एकट्या बाप्पांचं विसर्जनासाठी बघा किती गर्दी. आमचे माळीवाड्याचे म्हणा का गावातले म्हणा, खूप उत्साहिक असतात आणि खूप चांगल्या प्रकारे, छान प्रकारे ते गणपती बसेपर्यंत, म्हणजे एक महिन्याआधीच गणपती बाप्पाचा इतका उत्सव मनवतात ते. त्यानंतर बसल्यानंतर पण 10 दिवस आज कोणाची आरती, उद्या कोणाची आरती, असं करून रोज वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या. आणि इथं महाआरती पण झालेली होती. तुम्हाला पण तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी. बघा, गर्दी तर बघा, ही तर काय काहीच नाही, पूर्ण ही गल्ली तर ती गल्ली इथपर्यंत गर्दी होती. तर चला, आता बाप्पांना पण बसवलं गेलं. त्यानंतर मग गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. त्या दिवशी रात्री झोपलं वगैरे, सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली. आता इथं चहा ठेवलेली आहे. 2 दिवसाचा व्हिडिओ एकत्र करून मी तुम्हाला अपलोड केलेला आहे. आणि आता इथं आहे ना, अजून मी एकटीच उठलेली, त्यासाठी माझ्यापुरतीच मी चहा ठेवलेली आहे. बाकी सर्वजण झोपलेले आहेत. तर बघा, मी इथं चहा ठेवलेली आहे. आता राकेश तर बाहेर गावीच गेलेला आहे. फक्त अंशू, मी आणि हे आहेत, आम्ही तिघच जण आहोत घरी. तर सासरा सून अजून झोपलेले. मी आज लवकरच उठलेले, कारण बाप्पांना मला सर्व काही तयारी पण करायची होती बाप्पांची आणि देवपूजा पण करायची होती. त्यासाठी मी आज लवकरच उठून गेली. आंघोळ वगैरे झाली, आता चहा ठेवली, चहा घेते. तर आता चला, तुम्ही पण या चहा प्यायला. आता इथं देवपूजा करून घेते. फुलं पण तोडून आणली मी. महादेवांना पण पाणी वाहायला गेलं. सर्व देवांची अशी पूजा करून घेतलेली आहे मी. अष्टगंध सर्वच देवांना लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण चला आता दिवा पण लावून घेते मी. इथं तेल टाकून घेतलेलं आहे दिवामध्ये. अशी माझी साधी सिंपल देवपूजा असते. आणि सकाळी सकाळी कसं असताना धावपळच असते खूपच, पण तरी काय सर्व काही ॲडजस्ट करून घेते मी. आता अंशू पण उठली आणि बघा आता फुलं चढवून देते देवांना, सर्व देवांना. आणि हे निळ्या कलरचं फूल आहे ना हे, आणि हे जास्वंदाचं फूल आहे, गणपतीला खूप प्रिय आहे, म्हणून मी गणपती बाप्पाला वाहते. हे बघा, इथं गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता आहे आणि समोरच कुबेर यंत्र मी तिथंच ठेवून दिलेलं आहे. लाल फूल जास्वंदीचं खूप प्रिय आहे ते गणपती बाप्पांना. त्यानंतर महादेवांना हे फूल प्रिय आहे, महादेवांना हे फूल वाहते मी. त्यानंतर आता मी दिवा पण लावून घेते.
अशा प्रकारे आहे ते. आता देवपूजा माझी इथं झालेली आहे. त्यानंतर आता बाप्पांसमोर मी रांगोळी काढून घेते. आता देवघराजवळ कसं आहे ना, मला रांगोळी काढता येत नाही, कारण वरती ठेवून दिलेलं आहे राशासाठी. आमच्या राशा खूपच आगावी आहे, एवढं वरती देव्हार आहे तरीसुद्धा पाडायला करते. एक जण म्हणजे तिच्यावर लक्षच ठेवत असतं, तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आता इथं आहे ना रांगोळी, मला तुम्हाला माहितीच आहे, मला हा शिक्का खूप आवडतो आणि मी जास्त करून हाच शिक्का काढते. माझ्या अशाकडे भरपूर शिक्के आहेत वेगवेगळे, पण मला आहे ना हा शिक्का खूप आवडतो, लक्ष्मीचे पावलं, मी तोच काढत असते. तर अशा प्रकारे बघा कशी वाटली ही रांगोळी, कमेंट करून नक्की सांगा. बघा खूपच छान आहे ना, मस्त दिसते ना. तर चला आता मी बाप्पांसमोर ही रांगोळी ठेवते. आणि इथं आहे ना बाप्पांना फुलं वाहण्यासाठी मी जास्वंदाची फुलं पण इथं ठेवलेली आहे. बघा इथं पण मी आता दिवा लावून घेते, बाप्पांची आरती करून घेते. बाप्पांची आरती बी केली ना पण म्यूट करावी लागते, मग त्यासाठी मी आरती काय दाखवत नाही आहे. आणि ती पहिल्या दिवसाची आरती केली तुम्हाला दाखवली ना मी आत्ता स्टार्टिंगला, पण तेव्हा पण म्यूटच करून दिलेली आहे मी आणि मग माझ्या व्हॉइस दिलेला आहे. नाहीतर मग आरती जर कधी म्हटलेली राहिली असती तर मग कॉपीराईट लागलं असतं, त्यासाठी मी म्यूट करून माझा आवाज व्हॉइस दिलेला आहे. तर बघा इथं बाप्पांना फूल खूप आवडतं, जास्वंदीचं फूल, तर बाप्पांना वाहते मी फुलं. हे बघा खूप छान. तर कसा वाटला माझा या वर्षीचा गणपती घरी ठेवून घेतला मी, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला काय मागायचे असेल बाप्पाकडून मागा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बघा इथं आता शिक्का पण ठेवला आणि गाय माता आहे तिला पण मी फुलं वाहिली आणि नंदी आहेत त्यांना पण मी आता इथं फुलं वाहते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही नवीन ताई असतील सबस्क्राईब करा. बघा बाप्पा छान दिसताय ना, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून मी बाप्पांना यावर्षी मला खूप सेवा करायची आहे बाप्पांची, त्यासाठी बाप्पांना मी ठेवून घेतलं. तर चला आज पुरता एवढाच, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.